खालापूर तालुक्यातील वावंढळ येथील नालंदानगर अनेक वर्षांपासून पिण्याच्या पाण्यापासून वंचित होते. या ठिकाणी ग्रामपंचायत सरपंच सुहास कदम यांनी पुढाकार घेऊन नालंदानगर येथे प्रथमच पाण्याची समस्या बोरवेल इत ड्रिलिंगच्या माध्यमातून मार्गी लावली. ग्रामपंचायत वावंढळ यांच्या पुढाकाराने तसेच पंचायत समिती खालापूर यांच्या सहकार्याने अनेक वर्ष प्रलंबित असलेला नालंदा नगरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अखेर सुटला आहे. या उपक्रमात वावंढळ गावचे लोकप्रिय सरपंच सुहास कदम यांनी मुख्य भूमिका घेत गाव विकास कसा करता येईल या दृष्टीने अत्यंत मोलाचे योगदान दिलेले आहे. तसेच ग्रामसेविका मंगला जगताप मॅडम, माजी उपसरपंच अमोल कदम, विद्यमान उपसरपंच ललिता काईनकर तसेच या कामासाठी वेळोवेळी पाठपुरावा करणारे वॉर्ड क्रमांक तीनचे सदस्य आनंद पवार, वृषाली मांडवकर यांनी देखील मोलाची भूमिका पार पाडली. Karjat Live नरेश कोळंबे, कडा.